मला फक्त पदाधिकाऱ्यांना एकच सूचना करायची की आपण सगळ्यांनी समन्वयानं जर कामकाज करायला सुरुवात केली आणि समोरच्या मित्रपक्षाशी देखील समन्वय जर व्यवस्थित पद्धतीने ठेवला तर निलेशजींना तिसरा डोळा उघडण्याची काही आवश्यकता नाही. शेवटी जबाबदार पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी ओळखून जर प्रामाणिकपणानं काम केलं आणि कशासाठी, माझं तर म्हणणं आहे की समोरच्याला कमी लेखून आपण मोठ्या दाखवण्यापेक्षा आपण शांतपणानं आपला पक्ष वाढवू. जिल्हा परिषदेवर आपला भगवा पडल्यानंतर लक्षात येईल, ज्या शांतपणानं शिवसैनिकांनी काम केलं, कोणालाही मनस्ताप दिला नाही, कोणालाही त्रास दिला नाही, शेवटी आपण महायुतीच्या सरकारमध्ये वावरतो. संजूजींनी देखील त्यांची परखड भूमिका या ठिकाणी मांडली. संजूजी, मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे. शेवटी आम्ही लोकांनी देखील काही धोरणात्मक निर्णय घेतले पाहिजे. आता देखील तुम्हाला असं वाटलं की भाषण संपल्यानंतर दत्ता शेठ सामंत शांत बसले, फक्त त्यांनी मला कान चावायचा बाकी ठेवला होता. ते मला म्हणले, तुम्ही काय संघटनेसाठी करणार ते सांगा, नुसतं संपर्क मंत्री नाही, तुम्ही आला आणि निघून गेला असं आम्हाला चालणार नाही. शिवसेनेची संघटना वाढताना तुम्ही देखील आम्हाला वेळ दिला पाहिजे, तरच आम्ही तुम्हाला खारेपाटणच्या इकडे यायला देऊ, असं त्यांनी दम पण मला दिलेला आहे. म्हणजे आता एखाद्या वेळी चुकून मला डायरेक्ट एअरपोर्टला जायचं असेल ते देखील जायला मिळणार नाही अशी भूमिका दत्ता शेट्टी घेतलेली आहे. पण या भावना तुम्ही लक्षात घ्या. आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मला नेते मंडळींना एक विनंती करायची की आम्हीच नेते नाही, तुम्ही देखील सगळे नेते आहात, पण नेत्यांनी देखील परवा साहेबांनी दीपक भाई एक चार्ट तयार केला, आपल्याला देखील ते माहिती, आपण देखील त्या बैठकीमध्ये दोन चार वेळा होता. आणि साहेबांनी एक चार्ट तयार करून आमदार किती दिवस मुंबईमध्ये असतात आणि किती दिवस मतदारसंघामध्ये असतात हे पाहण्याचं आता ठरवलेलं आहे. त्यांची टक्केवारी ठरवणार आहे की तीस दिवसातले किती दिवस मुंबई आणि किती दिवस हे मतदारसंघामध्ये असतात. पदाधिकाऱ्यांना एवढीच विनंती आहे, ही वेळ आपल्यावर पण येणार आहे. आपण किती दिवस मुंबई आणि किती दिवस इकडे, काही म्हणजे अपवादात्मक नसतातच, म्हणजे मी जाहीरपणाने म्हणतो, पण काही लोक सिंधुदुर्गाचे हेडक्वार्टरच मुंबई बनलेलं आहे अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कामासाठी येतात. मला असं वाटतं की संघटना जर खरी बांधायची असेल तर आपण सगळ्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये राहूनच संघटना बांधली पाहिजे. मंगळवार आणि बुधवार मुंबईला जायला आमचा कोणाचाही आक्षेप नाही, कारण मंगळवारी कॅबिनेट मिटिंग असते आणि मंत्र्यांना जर भेटायचं असेल तर बुधवारी आपण चांगल्या पद्धतीनं भेटू शकतो. ही भावना डोळ्यासमोर ठेवून पदाधिकारी जर मुंबईमध्ये असतील तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्याचा काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. परंतु सोमवारपासून रविवारपर्यंत ठाण मांडूनच जर आपण मुंबईला बसू बसत असू तर आपण सिंधुदुर्गामधली संघटना कधी बांधणार आहोत हा देखील विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि मी व्यासपीठावरच्या मंडळींना व्यासपीठावरच्या मंडळींना संजू अभिमानानं सांगतो, अभिमानानं, माझ्या मतदारसंघातला माझ्या मतदारसंघातला एकही कार्यकर्ता, एकही शाखा प्रमुख, एकही तालुका प्रमुख, एकही विभाग प्रमुख जोपर्यंत मी मुंबईला बोलवत नाही तोपर्यंत मुंबईला पाऊल टाकत नाही, फक्त तिथं संघटना वाढवतो. म्हणजे मी काही दादागिरी करत नाही. आम्ही आहोत ना, मी संपर्क मंत्री आहे, दीपक भाई आहेत, निलेशजी आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, रवी पाटील साहेब आहेत. आम्ही तुमचे प्रतिनिधी म्हणून आमच्यावर तुमचा विश्वास असला पाहिजे की आम्ही मुंबईमध्ये तुमची कामं करू. पण कामं जर आमच्याला होणारीच नसतील आणि ती करून घेण्याचा आपला प्रयत्न असेल तर याच्यामध्ये दीपक भाई पण काही करू शकत नाही, निलेशजी देखील काही करू शकत नाही, मी देखील काही करू शकत नाही. विकासाचा निधी कमी पडणार नाही याची हमी आपण एकनाथ शिंदे साहेबांकडून घेऊ. नगर विकासला पैसे कमी पडणार नाही याची हमी आपण एकनाथ शिंदे साहेबांकडे घेऊ. जिल्हा परिषदेला पैसे कमी पडणार नाही याची हमी आपण देवेंद्र फडणवीस साहेबांकडे घेऊ किंवा जयकुमार गोरे साहेबांकडे घेऊ. पण हे सगळं करत असताना आपली दखल घेण्याएवढी संघटना प्रत्येक गावामध्ये असणं आवश्यक आहे आणि ती दखल घेणारी संघटना म्हणजे प्रत्येक बूथवर आपण एकावन्न टक्क्यापेक्षा जास्त असलं पाहिजे. आता अनेकांच्या मनामध्ये शंका येऊ शकतात, हा भाषण करतोय तुझं काय? मी अभिमानानं सांगतो की माझ्याकडे जेवढे बूथ आहेत त्याच्यावर वीस वीस शिवदूत देखील आहेत. म्हणून मी मतदारसंघामध्ये असलो काय किंवा नसलो काय, आपल्या पक्षाचा आणि माझ्या प्रशासनाचा गाडा हा शिवसेनाच त्या ठिकाणी ओढत असते. त्याच्यामुळे मला महाराष्ट्रामध्ये फिरायला चांगल्या पद्धतीनं वाव मिळतो. पण हे देखील लक्षात घ्या की महाराष्ट्रात कुठेही जरी फिरत असलो तरी शनिवार आणि रविवार किंवा शनिवार रविवार सोमवार मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असतो आणि त्यातले दोन दिवस माझ्या मतदारसंघामध्ये असतो. त्याच्यामुळे आम्ही जर हे करत असू तर आपण सगळ्यांनी हे केलं पाहिजे. आज माझ्याकडे मोबाईलमध्ये एक माहिती अशी आहे, आपण आपल्या नेत्याचं नाव घेतो, आपण नेत्याला अपेक्षित आहे असं काम करणार म्हणून सांगतो. मी चार दिवसाचा फक्त कार्यक्रम साहेबांचा सांगतो, चार दिवसाचा. मागच्या चार दिवसामध्ये, हे चार दिवसा अगोदर एकनाथ शिंदे साहेब साडेतीन वाजता घरी आले, त्याच्यानंतर तीन वाजता घरी आले. परवा मीच त्यांच्यासोबत होतो, पावणे चार वाजता ते घरी गेले आणि काल मला मेसेज आला, साहेब सव्वा तीन वाजता घरी होते. आणि आता जर त्यांना विचारलं ते कुठे आहेत, आता ते विमानात बसलेत आणि कोल्हापूरच्या आभार यात्रेसाठी निघतायत. म्हणजे जो नेता आपल्यासाठी वीस वीस तास काम करतो त्याच्यासाठी आपण दिवसाला फक्त दोन तास काम करणार आहोत की नाही हा विचार करण्यासाठी आपण कुठेतरी एकत्र बसणं गरजेचं आहे. नेत्याला आपल्यावर विश्वास टाकलाय, नेत्याला संघटनेची जबाबदारी आमच्या सगळ्यांवर दिलेली आहे. मी नक्की सांगतो, मी आता देखील साहेबांच्या एका विषयावर बोललो, नवे जुने त्याचं कॉम्बिनेशन नक्की करू. पण जसे काही अधिकारी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष एकाच पदावर बसून राहतात आणि तिथं वहिवाट लावतात, अशी वहिवाट जर कोणी लावली असेल आणि तो जर काम करत नसेल तर त्यानं स्वतःहून माझ्याकडे काही पत्र आणून द्यावी. मला आणि आमच्या नेते मंडळींना निर्णय घ्यायला भाग पाडू नये. कारण काही लोकांची मक्तेदारी अशी बनलेली असते की मी हलणारच नाही, माझंच ते पद आहे, या पदावर दुसरा कोण बसू शकत नाही. पण खऱ्या अर्थानं शिंदे साहेबांचे हात जर बळकट करायचे असतील तर आपल्याला युवा पिढीला देखील आपल्या सोबत आणून त्यांना देखील पदं दिली पाहिजे. महिला भगिनींना देखील आपण सक्रिय केलं पाहिजे. युवती सेना देखील आहे ती देखील आपण सक्रिय केली पाहिजे. आज मी महाराष्ट्रामध्ये फिरताना मला सगळ्यात मोठा फायदा काय होतो तर मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एका पक्षाचा युवक काँग्रेसचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो. त्याच्यावर मला गडचिरोली माहिती आहे, चंद्रपूर माहिती आहे, खानदेश माहिती आहे, विदर्भ माहिती आहे. पण विदर्भ नुसता माहिती असून उपयोग नाही, तिथला कार्यकर्ता देखील माहिती असणं गरजेचं आहे. आणि म्हणून गावातल्या शाखा प्रमुखातला वाडीतला कार्यकर्ता कोण आहे, वाडीतल्या कार्यकर्त्याला आपल्या बूथवरचा कार्यकर्ता कोण आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठीच आपण सगळ्यांनी मिळून अतिशय चांगलं काम करणं गरजेचं आहे. आज आपण संघटना वाढवत असताना सभासद नोंदणीकडे प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे. सभासद नोंदणी प्रत्येक मतदारसंघामध्ये हजारोंच्या संख्येनं झाली पाहिजे. जर आपला मित्रपक्ष दीड कोटीची सभासद